जालना तालुक्यातील सावंगी तलाव येथे पावसाचा कहर, शेतकऱ्याचे घर कोसळले, संसार उघड्यावर. जालना तालुक्यातील सावंगी तलाव येथे मुसळधार पावसाने शेतकऱ्याचे जीवन उद्ध्वस्त झाले आहे. शेतकरी गणेश बाबू राठोड यांचे घर अठरा ऑगस्टच्या मध्यरात्री सतत कोसळणाऱ्या पावसामुळे कोसळले. घराची पडझड झाल्याने संसारोपयोगी ज्वारी, गहू, डाळ, कपडे आदी साहित्य भिजून नष्ट झाले आहेत. सर्वात मोठा धक्का म्हणजे या दुर्घटनेमध्ये मोर्या गणेश राठोड यांच्या अंगावर पत्रे व दगड कोसळून त्यांना गंभीर दुखापत झाली असून हातापायाला गंभीर जखमा झाल्या आहेत. घर उद्ध्वस्त झाल्याने राठोड कुटुंब उघड्यावर आले आहे. मोठे आर्थिक नुकसान झाल्याने त्यांची जगण्याची चिंता वाढली आहे. याबाबत ग्रामपंचायत सावंगी तलावचे सरपंच कळकुंबे आणि ग्रामसेवक मेहत्रे यांच्याकडे गणेश राठोड यांनी मदतीची मागणी केली आहे. दरम्यान ग्रामसेवक मेहत्रे आणि पत्रकार तुकाराम राठोड यांनी घटनास्थळी भेट देऊन ग्रामसेवक यांनी पंचनामा केला असून शासन प्रशासनाने तातडीने आर्थिक मदत करावी अशी मागणी शेतकरी गणेश बाबू राठोड यांनी केली आहे.